Solapur येथील कामतकर क्लासेसचा बक्षीस वितरण समारंभ नुकताच पार पडला. पुण्यातील प्राध्यापक डॉक्टर सुनील धनगर यांच्या शुभ हस्ते हिराचंद नेमचंद वाचनालय येथे कार्यक्रम पार पडला. यावेळी शहरातील प्रथम आलेला व कामतकर क्लासेसमध्ये प्रथम आलेला आदित्य कामतकर 100% गुण मिळवलेला विद्यार्थी याचा पुणेरी पगडी आणि हार घालून सत्कार करण्यात आला. तन्मय जाधव दमाणी प्रशालेत दुसरा, अथर्व खोत दमाणी प्रशालेत तिसरा, अथर्व आमले सुयश शाळेत प्रथम, महाश्री माने सुयश शाळेत तृतीय, आर्या बनकर श्राविका शाळेत प्रथम, श्रेया कांबळे श्राविका शाळेत दुसरी असे जास्त गुण मिळवलेल्या 45 विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. इयत्ता 5वी स्कॉलरशिप प्राप्त 16 विद्यार्थ्यांचा तसेच 8वी स्कॉलरशिप प्राप्त 22 विद्यार्थ्यांचा व टॅलेंट सर्च परीक्षेबाबत 12वी परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाची प्रस्तावना क्लासेसचे संचालक सुनील कामतकर यांनी केली. 10वी विद्यार्थ्यांची लिस्ट सुखदा कामतकर, अनुजा जोशी, सूरज हलकुडे, प्राजक्ता कुलकर्णी यांनी वाचली. सूत्रसंचालन लक्ष्मीकांत वेदपाठक तर आभार कदम यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी यशवंत तावशे, निलेश गायकवाड, श्रीकांत चिप्पा, ईशान जोशी, श्रेयस राजोपाध्ये, संतोष पुजारी, कुलकर्णी काका, राजू हिरेमठ यांनी मेहनत घेतली.
नमस्कार. यावर्षी कामतकर क्लासेसचा 20वा बक्षीस समारंभ पार पडला. ह्या 20व्या वर्षात कामतकर क्लासेसने आत्तापर्यंतचे सर्व रेकॉर्ड मोडीत काढले. त्यामध्ये आदित्य कामतकर याने Solapur शहरात प्रथम येण्याचा मान मिळवला. त्याला 10वी बोर्डाच्या परीक्षेमध्ये 100% गुण मिळाले. तो IMSमध्ये पहिला आला, Solapur शहरात पहिला आला आणि क्लासेसमध्ये प्रथम आला. त्यानंतर त्याचबरोबर 45 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा जास्त गुण मिळाले. या बोर्डाच्या परीक्षेचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे 7 विद्यार्थ्यांना संस्कृतमध्ये 100पैकी 100 गुण मिळाले. गणितात 99चा हायेस्ट आहे, तर सायन्समध्ये 99चा हायेस्ट आहे. गणितात जवळपास 40 ते 42 मुलांना 90पेक्षा जास्त गुण आहेत आणि सायन्समध्ये सुद्धा 42 ते 43 मुलांना 90पेक्षा जास्त गुण आहेत. Marathi आणि इंग्लिशमध्ये 23 मुलांना 90पेक्षा जास्त गुण आहेत. सोशल सायन्समध्ये 95पेक्षा जास्त गुण असणारे 14 विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर 5वी स्कॉलरशिपमध्ये जवळपास 16 विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप प्राप्त झालेली आहे. त्याच आणि 8वी स्कॉलरशिपमध्ये 23 विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षेस पात्र ठरलेले आहेत. या वर्षीपासून 11वी 12वीची एक छोटी आपण स्पेशल बॅच सुरू केलेली, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी ची एक बॅच सुरू केलेली आहे. तसंच पालकांच्या आग्रहास्तव आपण रेग्युलर क्लासेस आणि फाउंडेशन बॅच ह्याचं एक वेगळं मिक्सचर, एक वेगळा ग्रुप, वेगळं अलाइन करून आपण एक क्लासेस सुरू केलेले आहेत. रेग्युलर क्लासेस हे कामतकर क्लासेसतर्फे घेतले जातात, तर फाउंडेशन हे 11वी 12वीसाठी फेमस असणारे लॉजिक इन्स्टिट्यूट यांच्यातर्फे घेतले जातात. हे 8वी, 9वी, 10वी स्टेट बोर्ड आणि CBSEच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर VK अकॅडमीच्या माध्यमातून, विद्यानिकेतन आणि कामतकर यांच्या माध्यमातून आपण MPSC, banking, railway, PSI, STIचे classes run करतो आहे. यावर्षीपासून BA civil services हा डिग्री कोर्स, शासनमान्य नागपूर विद्यापीठाचा डिग्री कोर्स आपण आपल्या एम्प्लॉयमेंट ब्रँच इथे सुरू केलेला आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.